नमस्कार, मी कोकणी मनीष. मी आता चाललो आहे गावी. आता मी मुंबईला आहे. आता सकाळी ट्रेनला जातो आहे. आता त्याच घरातून निघालो आहे. मग चला ब्लॉग सुरू करूया. रस्त्यामध्ये काय काय होतं आहे, काय काय नाही ट्रेनमध्ये बघत बघत जाऊ. ठीक आहे, चलो. मॉर्निंग मीरा स्टेशन बघू शकता कसं आहे, एकदम शांत वातावरण. बघूया आता पुढे जाऊन आपल्याला तिकीट काढायचं आहे, जाऊन फटाफट तिकीट पण काढून घेऊया. आता काय काउंटर नाही, चालू नाही काउंटर. आपल्यासमोर मशीन दिसते ना, तिथून तिकीट काढायचं आहे. चलो, तिकीट काढून झालं आहे. तर I think Churchgate लागते. 3:52 स्लो आहे, 3:52 स्लो आहे, बघू शकता तुम्ही वरती. चलो ट्रेनची वाट बघूया, कारण का अजून ट्रेन यायला कमीत कमी 20 मिनटं बाकी आहेत. 20 म्हणजे 18 मिनटं बाकी आहेत. तोपर्यंत काय बसू माशामार. मीरा स्टेशन खूप अपडेट झालं आहे, कारण का ह्याच्या आधी असं नव्हतं. मीरा स्टेशन बघू शकता, एकदम खचरी आहे. बघू शकता आपण आता आलोय मीरा रोडवरून ठाण्याला. आता ठाण्यावरून जायचंय दिव्याला, कारण का मी दादरवरून फास्ट पकडले ठाण्याला, ठाण्यापर्यंत. दिव्याला थांबलो नव्हती म्हणून तर ठाण्या उतरलोय. आता लोकल जस्ट येते, समोर येते, दिव्याला उतरायचे. चलो, बघू शकता आपल्या तिकीट पण भेटलं आहे आता दिव्याचं, कारण का सकाळच्या ट्रेनला कसं आहे, TC तर कन्फर्म असतात, त्याच्यामुळेच ना उगाच कसं म्हणतात, आठाण्याची कोंबडी बाणाचा मसाला असं व्हायला नको, त्यासाठी आपण तिकीट तर काढलेलं आहे. जास्त नाही, 110 रुपयाचे तिकीट आहे. आता बघूया ट्रेन आता इथे नाही आहे, मी आता एक नंबरला आहे प्लॅटफॉर्मला. तर बघून जाऊ ट्रेनला किती गर्दी आहे, कारण का आता ठाणा स्टेशन आहे. आता वाजले 5:14, तरी पण ठाणा स्टेशनला पब्लिक वगैरे जाम आहे. मी फर्स्ट टाईम आलो आहे लवकर सकाळ सकाळ, तरी पण बघा ना यार, जिम्मेदारी असते ना लोकांना, मग लोक झोपत नाही, मी पण झोपलो नाही असं आहे. मी रात्री कामावरून आलो आहे सकाळी, आता कपडे बदललेत आणि डायरेक्ट निघालो. बघू आता. बघू शकता ट्रेन फुल झाली आहे. आता दिव्याला आत्ता अजून एक तासच सुटायला, तरी पण ट्रेन एवढी किती भरलेली आहे बघा. बघतोय सीट कुठे भेटते काय, सीट तर भेटणार नाही. काय एवढी ट्रेन भरली आहे, सगळे पब्लिक बाहेर बसलेले आहेत, उभे आहेत काही. एवढे पब्लिक जाम उभे आहेत. कारण का हा माझा लहानपणचा मित्र आहे. सो लग्न करून झाला त्यानंतर विसरला मला.
कुठं चालला? गावी चाललाय?
होय. आता स्टेशनला आलोय, आता ट्रेन पकडली. पण ट्रेनला कसं आहे, गर्दी एवढी आहे ना ते सांगू शकत नाही तुम्हाला. मी दाखवतो गर्दी किती आहे. सहसा मी उभा आहे आणि म्हणजे पब्लिक तुम्हाला दाखवतो, म्हणजे एवढी पब्लिक फुल एकदम ट्रेनला भरली आहे. असं आज सीझन पण नाही काय, तरी पण आज पब्लिक एवढी भरली आहे, म्हणजे अक्षरशः जायला जागा नाही. बघू शकता माणगाव स्टेशनला आता पोचले ट्रेन. गर्दी बघा किती आहे माणगाव स्टेशनला. म्हणजे माणगाव स्टेशनला थोडी ट्रेन खाली झाली आहे दिसतंय, कारण का मला पण जागा भेटली नाही, आता जागा भेटली बसायला, तर बघूया.
हा?
नमस्कार. आता ट्रेन करंजाडी आले. आता बघू शकता करंजाडी पर्यंत आहे ना, भरपूर गर्दी होती, गर्दी भरपूर होती. गर्दी आता जवळ आले आणि फायनली बसायला भेटले. आम्हाला काय, आपण जातो उभ्याने, टेन्शन नाही, आम्हाला सवय आहे. पण जरा असतं कधी कधी पाय दुखतात. नाईट आलो होतो, कंटाळा आला. तर बघू. चिपळूण स्टेशनला आता गाडी पोचली आहे. आज गाडी टायमावर आहे. दिवा पॅसेंजर, दिवा सावंतवाडी ट्रेन आज टायमावर. इतक्या दिवसांत कधी मी यायचो पण भेंडी टायमावर कधी यायचीच नाही, पण आज ती टायमावर गाडी आहे. पाहू शकता एकदम चिपळूण स्टेशन 2 नंबर प्लॅटफॉर्मवर गाडी लागली आहे. 11 वाजून 34 मिनिटांनी ट्रेन आली आहे. टायमावर आली, काय टेन्शन नाही. आज ट्रेनमध्ये मजा आली, जागा नाही भेटली, नाही पण भेटली, झोपायला भेटलं, झोपायला नाही पण भेटलं. अरे डुले एकदम खात पीत एकदम मस्त मजा आली. ते मग आता मला उतरायचं आहे सावाड्यामध्ये.
बघूया आता पुढे कसे जाते, कारण का आता लागले क्रॉसिंग, कारण कोचिवली क्रॉसिंगला आहे. कारण का पाणी पण लावले, पाणी संपलं ट्रेनचं, पाणी पण नाही आहे. बघू आता काय म्हणतो, कसं काय. तुम्ही पण चिपळूणचे असाल तर तुम्ही पण नक्की कमेंट करा त्या पेजला. मी कोकणी मनीष. चलो. फायनली डेस्टिनेशनला पोहोचलो आहे. बघू शकता सावाडे स्टेशन. कोण कोण सावाडचे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. कारण का दुपारी बरोबर दुपारी ट्रेन बरोबर टायमावर आली आज. बरं वाटतं आज लवकर जाणार मी, एकदम टायमावर, परफेक्ट टायमावर आहे. पब्लिक पण आहेच नाही, पण दुपारचा वेळ आहे ना, दुपारच्या वेळी जास्त पब्लिक नसतं. आता उतरण्या पब्लिक फक्त आहे आणि जाणारं पब्लिक कमी आहे दिसतंय. बघू शकता सावाडे स्टेशन. इथून काही जायला भेटत नाही आपल्याला, कारण का इथे फक्त आहेत ना रिक्षा लागतात आणि वडापाव वगैरे काय लागत नाही. मग आपल्याला आहेत ना इथून बाहेर 1 किलोमीटरला बाहेर चालत जायला लागतं. नंतर आपल्याला गाडी भेटणार, नंतर आपण जाणार. चला मग जाऊ चालत चालत. ऊन बघ किती आहे या उन्हाळ्यात, तडकीमध्ये जाऊ चालत चालत. तसं पब्लिक पण जातं चालत, आपण पण जाऊ चालत. फायनली मी घराच्या वाटेला लागलोय. बघू शकता घराची वाट. काय करणार, ट्रेन लेट झाली, नंतर गाडीच नाही भेटली. गाडी नाही भेटली तर काय करणार आपण. मग काय, एक गाडीवाला भेटला, आलो. आता वाजले 3, 3:30 वाजलेत. काय काय घरी दुकान गेलो, थोडं केस कापले, कसं वाटतंय केस कापले ते लुक. आता चाललोय घरी. चलो.